parisar abhyas भाग 2, इयत्ता चौथी, path 7, swarajyache toran bandhale swadhyay. Please like, share and subscribe. प्रश्न 1. रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. शिवरायांकडे पुणे, सुपे, चाकण व डॅश या परगण्यांची जहागिरी होती. शिवरायांकडे पुणे, सुपे, चाकण व इंदापूर या परगण्यांची जहागिरी होती. आ. शिवरायांनी डॅश जिंकून स्वराज्याचे तोरण बांधायचे असे ठरवले. सिंहगड, शिवनेरी, तोरणा. शिवरायांनी तोरणा जिंकून स्वराज्याचे तोरण बांधायचे असे ठरवले. ई. स्वराज्याची पहिली राजधानी डॅश ही सजली. स्वराज्याची पहिली राजधानी राजगड ही सजली. प्रश्न दुसरा. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. महाराष्ट्रावर कोणत्या चार सत्ता हुकूमत गाजवत होत्या? महाराष्ट्रावर दिल्लीचा मुघल बादशहा, विजापूरचा आदिलशाही सुलतान, गोव्याचे पोर्तुगीज आणि जंजिऱ्याचा सिद्दी अशा चार सत्ता हुकूमत गाजवत होत्या. आ. शिवरायांनी तोरणा किल्ल्यावर कोणत्या अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या? शिवरायांनी तोरणा किल्ल्यावर मराठा किल्लेदार, ब्राह्मण, सबनीस, प्रभू, कारखानीस इत्यादी अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या. ई. शिवरायांनी आदिलशहाला कोणते उत्तर पाठवले? शिवरायांनी आदिलशहाला उत्तर पाठवले की, जहागिरीचा कारभार व्यवस्थित चालावा म्हणून आम्ही किल्ला घेतला तो आदिलशहाच्या हितासाठीच, यात दुसरा काहीही हेतू नाही. कारणे लिहा. अ. स्वराज्याचे तोरण बांधण्यासाठी शिवरायांनी तोरणा किल्ल्याची निवड केली. उत्तर. तोरणा किल्ला हा एक बळकट आणि प्रचंड असा डोंगरी किल्ला होता. आदिलशहाचे या किल्ल्याकडे फारसे लक्ष नव्हते. किल्ल्यावर पुरेसे पहारेकरी आणि दारुगोळाही नव्हता. म्हणून शिवरायांनी स्वराज्याचे तोरण बांधण्यासाठी तोरणा किल्ल्याची निवड केली. आ. तोरणा किल्ल्यावर सापडलेल्या धनाच्या घागरी कामगारांनी शिवरायांजवळ आणून दिल्या. तोरणा किल्ल्यावर दुरुस्तीचे काम चालू असताना मोहरांनी भरलेल्या चार घागरी कामगारांना सापडल्या. शिवरायांना देवी भवानी प्रसन्न आहे, तिनेच हे धन दिले अशी कामगारांची भावना झाली. स्वराज्याचे ते धन होते या भावनेने कामगारांनी एकाही मोहरेला हात न लावता त्या घागरी शिवरायांजवळ मोठ्या आनंदाने आणून दिल्या. Thank you for watching video. Please like, share and subscribe.